आज दिनांक 19 जुलै 2024 रोजी आदरणीय श्री दीपचंदजी कन्हैयालालजी राठी यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित बेघर बांधवांना आदरणीय सौ राखीताई पुष्करजी परतानी, कॅलिफोर्निया या देशातून या ठिकाणी मदत करण्यात येत आहे. त्याबद्दल कॅलिफोर्निया येथील माननीय सौ राखीताई पुष्करजी परतानी यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आज रोजी आदरणीय श्री दीपचंदजी कन्हैयालालजी राठी यांचा 70वा वाढदिवस आहे आणि 70व्या वाढदिवसानिमित्त आज या बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. निराधार आहेत, निराश्रित आहेत, निरागस आहेत, ते मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहेत. अशा निराधार बेघर बांधवांसाठी या ठिकाणी आज भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि आदरणीय राखीताई परतानीजी यांनी कॅलिफोर्निया या देशातून या ठिकाणी आपल्या भारतीय बेघर बांधवांसाठी मदत पाठवली. त्याबद्दल राखीताई यांचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आपण आज मदत केल्यामुळे या बेघर बांधवांना मायेचा घास मिळाला, पोटाची खळगी भरण्यासाठी आपण मदत केली. त्याबद्दल निराधार निराश्रित असलेल्या सर्व बेघर मनोरुग्ण प्रभूजीकडून आदरणीय श्री दीपचंदजी कन्हैयालालजी राठी यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण Nandadip Foundation YouTube तथा www.nandadeepfoundation.com या वेबसाईटला नंददीपला भेट द्या.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही, देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.